सर्वांना आवाज येतोय? सर्वप्रथम भारतीय अन्न मानके प्राधिकरण पश्चिम विभाग अर्थात the FSSAI Western Region, म्हणजे FSSAI ही एक संविधानिक बॉडी आहे की जी भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालया अंतर्गत ही कार्यरत आहे. त्याच बॉडीच्या वतीनं जे आमचा पश्चिम विभाग आहे Maharashtra चा, की ज्या ठिकाणी 5 राज्यांचा कार्यभार हा चालतो, त्याचं हेडक्वार्टर मुंबई आहे. तर मुंबई स्थित ऑफिसला आम्ही सर्व या ठिकाणी बसलेलो असतो. तर त्यात Maharashtra चा जो चार्ज आहे, तर Maharashtra च्या रिजनल डायरेक्टर मॅडम ज्या आहेत, मॅडम प्रीती चौधरी, ह्या आमच्या ज्या आहेत त्या क्षेत्रीय संचालिका आहेत. त्यांच्या अंतर्गत 5 राज्यांचा कार्यभार चालतो आणि आम्ही सर्व उपस्थित जे अधिकारी आहोत, तर माझं नाव अजय खैरनार, सहाय्यक संचालक FSSAI Ajay Khairnar. हां, माझ्या समवेत माझे सहकारी अधिकारी आहेत माननीय निलेश धुंदले साहेब, हे पण सहाय्यक संचालक आहेत. त्यानंतर शुभा धुंदाळे साहेब, त्यानंतर शुभांगी निकम मॅडम यासुद्धा सहाय्यक संचालक आहे. निकम, येस. तर मागे जागतिक अन्न सुरक्षा दिन जो 2023 होता, तर त्या दिवशी दिल्लीला विज्ञान भवनामध्ये माननीय केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्वप्रथम आपण जे भारतातले वेगवेगळ्या ठिकाणचे जे स्ट्रीट फूड वेंडर्स आहेत, की जे आपल्या स्ट्रीट फूड जे आहेत रस्त्याच्या बाजूला जे विक्रेते ज्या ठिकाणी विक्री करतात, तर त्यांना ट्रेनिंग देणं हा एक मेन अजेंडा त्या दिवशी साहेबांनी त्या मीटिंगमध्ये सर्वांना त्या अनुषंगाने हे सर्व जवळपास मॅडमने सांगितल्याप्रमाणे की 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अखेरीस आपल्याला 2.5 दशलक्ष जे फूड हँडलर्स आहेत त्यांना प्रशिक्षित करायचं आहे की त्यांनी आपलं स्ट्रीट फूड जे आहे ते बनवत असताना कशी सुरक्षा बाळगायची आहे, त्याची क्वालिटी कशी इम्प्रूव्ह करायची आहे, त्याची हायजीन कशी मेंटेन करायची आहे, जेणेकरून जी पब्लिक किंवा जे लोक ते अन्न ग्रहण करत आहात, त्यांच्याकडून जे विकत घेत आहात, त्यांना एक स्वच्छ, एक न्यूट्रिशियस असं चांगलं अन्न त्या ठिकाणी त्यांना ते प्रोव्हाइड करू शकतात. तर या अनुषंगाने पूर्ण भारतभर हा जो प्रोग्राम आहे हा सुरू आहे. आम्ही गेल्या मागच्या 6 महिन्याच्या काळात किंवा वर्षभराच्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे जे ट्रेनिंग प्रोग्राम आहेत ते या ठिकाणी कंडक्ट केलेले आहेत. मागच्याच एक 2-3 महिने अगोदर, आचारसंहितेच्या अगोदरच आम्ही नागपूरला सुद्धा असा प्रोग्राम या ठिकाणी आपल्या कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये रेशीमबागला घेतलेला होता. त्याला सुद्धा त्या ठिकाणी उदंड प्रतिसाद लाभला. जवळपास 2000च्या वर तिथं स्ट्रीट फूड वेंडर्स नागपूरवरनं त्या ठिकाणी आलेले होते. त्यांना आम्ही या सगळ्या गोष्टींचं जे आहेत, जे आमचे ट्रेनिंग पार्टनर्स आहेत की ज्यांना या संबंधीचं सर्व सखोल ज्ञान आहे, त्यांच्यामार्फत आम्ही त्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग वगैरे दिलं. त्यांना आम्ही किट दिलं. त्या किटमध्ये त्यांचं ॲप्रॉन्स वगैरे किंवा हायजीनसाठी जे जे समजा हेअर कॅप्स असतील किंवा अजून कशा पद्धतीने ते या सर्व गोष्टींचा यूज करून एक चांगलं न्यूट्रिशियस सकस जे जे फूड आहे ते आपल्या सर्वसामान्य जनतेला ते प्रोव्हाइड करू शकतात, या संबंधीची सगळी माहिती पुस्तिका आणि समजा एखादा जो प्रोडक्ट आहे किंवा जो ते प्रोडक्ट त्या ठिकाणी घेत आहात तो तो अडल्टरेटेड नाही आहे, म्हणजे तिच्यात भेसळ झालेली नाही आहे, तर या संबंधीचं जे डिटेक्शनचं किट आहे की जे रॅपिड ते डिटेक्ट करू शकतात, त्यासाठी त्यांना लॅबमध्ये जायची गरज पडणार नाही. तर अशा ते किट पण आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे की त्या अनुषंगाने त्या टेस्ट करून ते लगेच ते या ठिकाणी डिटेक्ट करू शकतात की हे दूध आहे किंवा हे तेल आहे. 25-26 ह्या आर्थिक वर्षात 2.5 दशलक्ष फूड स्टँडलर आपल्या यांना हँडलर यांना ट्रेनिंग द्यायची आहे.
हँडलरला ट्रेनिंग.
तर ही जी फिगर आहे ही ऑल इंडिया लेव्हलची फिगर आहे.
अच्छा.
That is not only limited to the Maharashtra.
Maharashtra.
म्हणजे जसं Maharashtra मध्ये एका रिजनमध्ये, विदर्भात म्हणा किंवा बाकीच्या Maharashtra च्या वेगवेगळ्या रिजनमध्ये असे हे कार्यक्रम सुरू आहेत, तसेच हे देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत. म्हणजे तो टोटल काउंट जो येईल ना तो ऑल इंडिया लेव्हलचा, तर तिथं 2.5 दशलक्ष एवढा आम्हाला टार्गेट अचीव्ह करायचा आहे.
बरोबर आहे सर. माझं तेच म्हणणं आहे की Maharashtra मध्ये तुमचा आता कितवा कार्यक्रम, मी पर्टिक्युलर तोच प्रश्न विचारला. Maharashtra मध्ये तुम्ही याच्या पूर्वी 2 वर्षामध्ये किती ठिकाणी कॅम्प घेतले किंवा किती लोकांना ट्रेनिंग दिले? मी एवढंच पर्टिक्युलर Maharashtra पुरताच प्रश्न माझा आहे.
व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एका दिवसाचा असणार आहे आणि 8 तासाचा टोटल ट्रेनिंग प्रोग्राम असणार. त्यांना आम्ही जेवण पण प्रोव्हाइड करतो.
आणि त्यामध्ये त्यांना काही मानधन मिळणार आहे का, ट्रेनिंग करणार आहे?
मॅडम,
ट्रेनिंग घेणार
हां, ते फूड वेंडर्स आहे, कारण त्यांचं सिंगल कॉल असतो.
त्यांना 3 लाख 3 लाख सगळे SHG group आणि वेंडर एकत्र आहेत, जे की फूड हँडलर म्हणून इथे आहेत. तर त्या अंतर्गत आम्ही आता सध्या आम्हाला ॲट ए टाईम आम्ही 1200-1500चा क्राऊड एक्सपेक्ट केलेला आहे. तर 2000ची आम्ही तशी सोय केलेली आहे ट्रेनिंग द्यायची.
असं आहे की ग्रामीण भागामध्ये आजही लायसन्स फ्री केलेले आहे.
लायसन फ्रीच आहे सर.
नाही, त्यांना आता लायसन नाही आहे, ऑलरेडी त्यांची नोंदच नाही. आपल्याकडे जे 3 लाख नोंदणी आहे ती आपल्याकडे नोंदणी ज्या यांच्याकडून म्हणजे अन्न औषध प्रशासनाकडून झाली. ग्रामीण भागामध्ये असे अनेक स्टॉल आहेत की ज्यांची नोंदणीच नाही आहे.
सर, त्याचा एक तुम्ही लिस्ट जरी आम्हाला प्रोव्हाइड केले तर आम्ही एक लायसन मेला, नाही नाही, लायसन मेला ठेवू शकतो.
आम्ही कशाला सांगतो ना, आपण
आम्हाला ॲक्च्युली सगळ्या ऑल ओव्हर इंडियात हे ऑर्गनायझेशन एस्टॅब्लिश करायचे, पण आता आम्हाला जर एखादी माहितीच नसेल तर तशा प्रकारे जर तुम्ही आम्हाला सांगितलं की आम्हाला लायसन द्यायचं आहे, त्या मिळून द्यायचं आहे, तर त्या
नाही घेत नाही मॅडम. काय होते की अनेक ग्रामीण भागामध्ये तो व्यवसाय चालेल नाही चालेल, काही दिवस चालवतात, पुन्हा बंद होऊन जातो, दुसरंच काम करायला लागतो, नाही चाललं तर पुन्हा काही लोक दुसरे पुन्हा उतरतात. पण याच्यातून साधारणतः एखादं जर म्हणजे वड्यापावचं जरी दुकान म्हटलं तरी तेच ते तेल वापरलं जाते, एकच तेल काळं होईपर्यंत वापरलं जाते. तेलाची जी हे आहे डेफिशियन्सी ती सुद्धा कमी होत जाते. याच्याने अनेक आजार निर्माण होतात.
हां, बरोबर आहे. त्याच्यावरून आम्ही बरं ट्रेनिंगमध्ये पण सांगितलं जाईलच तुम्हाला की ते तेल 3पेक्षा जास्त वापरायचं नसतं, त्याचा टोटल पोलर कंपाऊंड आपला चेंज होतो, त्याचं प्रशिक्षण पण आम्ही देतो. आता प्रत्येक गोष्टीवर आम्ही कंट्रोल ठेवू शकत नाही, पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला ट्रेनिंग माध्यमात आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
ते काय की
स्विच ऑन. स्वच्छ आहार संकल्पाच्या अंतर्गत आम्ही एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे, फोस्टॅक ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे की जे 2.5 दशलक्ष लोकांना आम्ही फोस्टॅक ट्रेनिंग स्ट्रीट फूड वेंडरला ट्रेनिंग देत आहोत. आमचे CEO sir माननीय Kamla sir and Preeti Chaudhari madam regional director यांच्या मार्फत आणि CEO सरांच्या BMCबद्दल एक MOU झाल्यानंतर फोस्टॅक ट्रेनिंग आपण सगळ्या मुंबईत देतोय. त्याचप्रमाणे आपण इथे Maharashtra त पण एक फोस्टॅक ट्रेनिंगचं आयोजन केलेलं आहे. सहकार विद्या मंदिर या ठिकाणी आपण फोस्टॅक ट्रेनिंग 2000 महिलांना आपण देतोय आणि स्ट्रीट फूड वेंडरलाही देतोय. त्या अंतर्गत आम्ही त्यांना एक ट्रेनिंग सेशन करतोय. त्याचबरोबर एक आयुषचं पण ट्रेनिंग आम्ही त्यांच्यासाठी आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही सर्वात जास्त तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय की यासाठी जास्तीत जास्त स्ट्रीट वेंडर ट्रेनिंगला उपस्थित राहतील याची अपेक्षा करतोय. काही गोष्टी मार्गदर्शन सर पण करतील.
परिचय
माझा परिचय, मी ज्योती हरणी, असिस्टंट डायरेक्टर FSSAI आणि इन्चार्ज ऑफ SBCD division.
असतं, कसे ॲक्शन होतील ह्याचंही नॉलेज जर मिळालं ना, तर ते तसं करायला धजावणार नाही. त्यामुळं हा ट्रेनिंगचा उद्देश.
आणि ॲक्च्युअली काय होतं आहे की ग्रामीण भागामध्ये मॅडम काय होतं आहे की जो किराणा व्हेंडर असतो किंवा तो भगर वगैरे जे आता यांनी जसं सांगितलं की घेऊन जातो, त्याला माहितीच नसते ना याच्यामध्ये काय
हां, मग हेच
Sir,
हा जो आहे प्रकार किंवा मग जो जिथून तो माल आणतो त्या लोकांनाही माहिती नसते.
ट्रेनिंगच्या तुम्ही लोकांनी ज्यावेळेस सपोर्ट कराल ना.
सर, भगरचंच एक उदाहरण दिलं ना, तर काही बरेच टेस्ट असे असतात की जे आपण व्हिज्युअली बघू शकतो आणि ज्या घरच्या घरी पण करू शकतो. त्याची एक किट आपण पण देत आहोत की ते घरच्या घरी कसं करायचं ते पण सांगणार आहे. आणि भगरचं एक उदाहरण देतो तर एक पोदरा नावाचा प्रकार ऍड केला जातो, जो भगर सारखाच असतो, पण जर व्हिज्युअली बघितलं ना, त्याला एक डॉट ब्लॅक कलरचा टिक्का असतो. तर ते थोडं व्हिज्युअली आहे, पण ते मी पूर्ण सायंटिफिकली सांगू शकत नाही, कारण एक त्याच्यात किती प्रोपोर्शनमध्ये ऍड केलेला गेलेला आहे त्याच्यावर पण एक क्वेश्चन मार्क असतो. तर त्याच्यामुळे काही घरच्या घरी ॲडल्ट्रेशन करू शकतो, पण काही काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही लॅबोरेटरीशिवाय करू शकत नाही, की त्या तुम्हाला जर तुम्हाला तशी काही कंप्लेंट वाटली तर तुमचा आमचा एक 24 आवर्स चालणारा एक FSSAIचा FDAचा नंबर असतो, त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट देऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट केल्यानंतर योग्य ते कारवाई होते.
कंझ्युमर ग्रीव्हन्स म्हणून पण पोर्टल आहे, त्यालाही तुम्ही हे करू.
2000 झाले तर पूर्ण तर एट अ टाइम आम्ही देऊ शकत नाही. जशी तुमच्याकडे की आम्हाला प्रशिक्षणाची गरज आहे तशी आम्ही अरेंजमेंट करू शकतो.
आणि आता 2023 म्हणजे 23 ते 25 साधारणतः एक वर्षाचा पिरियड पकडा सांगा, एक वर्षामध्ये किती ठिकाणी प्रोग्राम्स झाले Maharashtra त?
आता सध्या तर तिसरा प्रोग्राम आहे सर हा. आणि याच्या आधी पण BMCला पण बरेच प्रोग्राम झाले. तर मला तर वाटतं टोटल ह्या जो ह्यूजवाला सरांच्या अंडरचाच हा तिसरा प्रोग्राम आहे. अदरवाईज याचा अर्थ आम्ही एक BMC मधनं एक चेन फॉर्म केली आहे की MOU sign झाला आहे आणि BMCच्याच मार्फत आम्ही त्यांच्याकडनं वेंडरची लिस्ट घेऊन एक चेन केली की प्रत्येक आठवड्यात 150-200, कारण प्रत्येकाला तर हे नाही आहेत की 2000 आम्ही करू शकतो. असं कंटिन्युएशनमध्ये प्रोग्राम ठेवलं की ॲटलिस्ट BMCचे पूर्ण वेंडर्स हे फर्स्ट एड ट्रेनर होतील, ट्रेन करतील.
मी म्हणजे आता 3 वर्षामध्ये तुमचा हा तिसरा
ट्रेनिंग सेंटर पण आहे, तिथून पण आम्ही फर्स्ट एडचे ट्रेनिंग देत असतो. आमचा एक इंडिपेंडंट ट्रेनिंग सेंटर आहे.
म्हणजे
डेडिकेटेड एक ट्रेनिंग सेंटर ठेवलं आहे ITCFSI म्हणून. तिथून पण ट्रेनिंगचा तोच अजेंडा असतो की कम्प्लीट फूड सेफ्टी रिलेटेड काय काय ट्रेनिंग्स अरेंज करता येतील, त्यासाठी डेडिकेटेड स्टाफ आणि ट्रेनिंग सेंटर आहे.
सरांच्या अंडरचा प्रोग्राम, सरांच्या अंडरचा हा तिसरा प्रोग्राम आहे, जो मोठा प्रोग्राम आहे.
राज्यातला सांगा ना.
आमचा अजून 3 प्रोग्राम असेच करायचा अजेंडा आहे, एक अहमदाबाद आणि एक गोवा. आमच्या अंडर 6 स्टेट आहेत.
मुळात कसं आहे सर की जे